समरजीत घाटगे कधी करणार भाजपमध्ये प्रवेश? मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सगळंच सांगितलं. KOLHAPUR जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते समरजीत घाटगे हे पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. समरजीत घाटगे यांच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्त अखेर ठरल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. दरम्यान समरजीत घाटगे यांच्या भाजप प्रवेशाबाबत भाजपाचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. समरजीत घाटगे पुन्हा एकदा भाजपाच्या ब्रॉड कोल्डमध्ये आलेले आहेत. पक्षप्रवेश ही फक्त टेक्निकल बाब आता राहिलेली आहे, ती पण लवकरच पूर्ण होईल असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. गेल्या अनेक दिवसांपासून समरजीत घाटगे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला रामराम करून भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. अखेर ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं निश्चित झाले, कारण त्यांच्या प्रवेशाबाबत महत्त्वाची माहिती मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. समरजीत घाटगे पुन्हा एकदा भाजपच्या ब्रॉड कोल्डमध्ये आलेले आहेत. पक्षप्रवेश ही फक्त टेक्निकल बाब आता राहिलेली आहे. समरजीत घाटगे यांचे कार्यकर्ते जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक कमळ चिन्हावर लढवणार असल्याची माहिती चंद्रकांत पाटील यांनी दिलेली आहे. समरजीत घाटगे महायुतीच्या बैठकीला देखील उपस्थित होते.
समरजीत आता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या ब्रॉड फोल्डमध्ये आलेले आहेत. प्रवेश नावाची टेक्निकल गोष्ट होईल.
इथून पुढची सगळी वाटचाल त्यांच्या आता भाजप
ते आता आमच्या मांडीला मांडी लावून बसले होते आणि त्यांची वाटचाल आमच्या बरोबर होईल. ते बीजेपी मध्ये प्रवेश करून बीजेपीचं नेते होणं ही टेक्निकल प्रोसेस राहिली, ती होईल.
कधी प्रवेश होईल काय?
उद्या पण होईल, माहित नाही. आता हे कसं झालं की त्यांचे जे कार्यकर्ते जिल्हा परिषद पंचायत समितीला त्यांना अलॉटमेंट होईल, ते कमळा चिन्हावर.